ಯರಕ್ಷೆ ಇಲ್ಲ ಇಕಡೆ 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 गाइस ಇಕಡೆ ಇಕಡೆ ಐ ಇದೆ ಇದೆ ಯಾಕೆ ಬಬಾ ಆತಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ಹುಡುಗಿ ನಿಂತರು ಹಲೋ ಹಲೋ आता तुम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी करता काय नेमकं प्रकरण जे झालंय ना एकोणीस तारखेला एकोणीस तारखेनंतर जो दिलीपचे दात पडले फोट तुटला आहे आणि दवाखान्यात असताना एखादा पोलीसवाला तिथं आला नाही एस पी ऑफिसमध्ये गेलं तर हाकून लावलंय आणि ज्याने मारलंय हे सतीश भोसले त्याचे बंधू कोण असते साथीदार ते याला कारणीभूत सगळा तालुक्यामध्ये त्याचा चोऱ्याचा धंदा आहे खडसाहेब जर आठ आठ दिवसाला पावसाळ पावसावर सोनं त्याच्या मंडळी आणतात बायका आणतात त्याच्यामुळं त्याला काही पैशाची कमी नाही अरे आम्ही पन्नास कारावाली उसावाली बघायचं आम्हाला सारखी साधी मोटरसायकल नाही आणि त्याला काहीत असून तो इंडिओमध्ये फिरतोय फिरतोय म्हणजे कशावर फिरतोय ह्याचं कारण फक्त चोऱ्या लपाट्या आणि हे असे लु त्याच्या अगोदरचा एक हिडिओ तुम्ही काल बघितलं असेल ह्या तक्रार दाखल व्हायला लागली याच्या अगोदरचा एक हिडो त्याचा असन ते हिडो बघा हे बघा त्याचा त्याच्यावर जवळजवळ दहा पंधरा गुन्हे शेवगावत येते आका म्हणजे सूर्योदस आका का आका काय झाकून राहत नाही आता ते शंभर टक्के सूर्यादसनी करायला लावलेलं आहे आणि शंभर टक्के हा सूर्योदसचा हस्तगत आहे म्हणून त्या आकावर सुद्धा गुन्हा दाखल नाही झाला उद्यापासून मी आमरण उपोषण शिरूर बंद करून बसणार आहे या प्रकार काय आहे आणि तुम्ही कशासाठी आला सर दिलीप ढाकणे आणि एकोणीस तारखेला सकाळी नऊच्या आसपास म्हणजे दे� सातच्या साडेसातच्या आसपास शेतामध्ये असताना त्या ठिकाणी खोक्या भोसले आणि त्याचे काही सहकारी हरण पकडित होते आणि हरणं पकडताना यांच्या शेतामध्ये पकड दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये पकडत होते आणि हरणं पकडण्यास मज्जाव केल्यामुळं दिलीप ढाकणे यांना खोक्या उर्फ सतेज भोसले आणि त्यांच्या सहकार्याने अमानुषानं मार केली त्यामध्ये त्यांचे आठ दात पडले होतं इथला जबडा फ्रॅक्चर झालाय त्यांच्या मुलाचा पाय फ्रॅक्चर आहे त्याच्या वारे आणि ते एस पी ऑफिसला गेले असताना एकोणीस तारखेला एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून देण्यात आलं ए पी आय धोरवड नावाच्या ए पी आयने एस पी ऑफिसमधून त्यांना हाकलून दिलं त्यांनी का हाकलून दिलं याचीसुद्धा एस पी ऑफिसमधून हाकलून दिलं तो व्हिडिओ माझ्याकडे सध्या आहे आणि अशा प्रकारचा अन्याय झाला आहे त्यांच्यावर आणि इतक्या दिवस होऊनसुद्धा साधी कंप्लेन इतका दबाव आहे त्यांच्यावर की साधी कंप्लेन द्यायलासुद्धा त्यांना घराच्या बाहेर निघून देत नव्हते दबाव हा सतीश भोसलेचा जो आका आहे तो याच्यावर दबाव टाकित आहे आणि सतीश भोसलेचा आका कोण हे सर्वांना माहिती आहे त्यांनी टाकिलं आहे खोक्या मी शंभर टक्के नव्याण्णव टक्के नाही ना शंभर टक्के मी तुझ्या पाठीमाग आहे आणि प्रत्येक तुझ्या कारवाईत मी तुझ्या पाठीमाग आहे माझा हात तुझ्यावर येत हा व्हिडिओ त्याच्या आकाचा आलेला आहे आणि त्याचा हाका हा आष्टीचा भोका सुरेश धस आहे आणि फक्त सतीश भोसलेवरच कारवाई न करता त्याच्या आकावर सुरेश धसवर कारवाई करायला पाहिजे आणि जोपर्यंत सुरेश धसवर कारवाई होत नाही त्या त्याच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत वन्यजीवाचा सुद्धा ते जो, जो गुन्हा दाखल हरण पकडताना ते पकडलेले आहेत